किचनमध्ये काम करताना बऱ्याचदा लक्ष नसल्यामुळे किंवा इतर कामांच्या घाईत महिला गॅस बंद करायला विसरतात आणि होतं काय की गॅसवर ठेवलेलं भांडं किंवा पातेलं करपतं. दुधाच्या पातेल्याबाबत तर हे हमखास होतच आणि यानंतर कितीही मेहनत घेतली तरी ते काही स्वच्छ होत नाही. तुमच्या बाबतीतही असं घडतं का? मग आता अजिबात टेन्शन घेऊ नका. आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अशा काही टिप्स सांगणार आहोत ज्याच्या मदतीने तुम्ही करपलेलं पातेलं चुटकीसरशी स्वच्छ करू शकाल. त्यामुळे हा व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. पहिले तर तुम्ही मिठाचा वापर करायला हवा. यासाठी भांड्यात 2 चमचे मीठ टाका आणि यानंतर कोणतंही डिश लिक्विड घेऊन त्याचे काही थेंब त्यात मिसळा. आता भांडं काही वेळासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवा. जवळपास 1 तास तसंच असू द्या. यानंतर साबणाने भांडं पूर्णपणे स्वच्छ करून घ्या. दुसरी टीप म्हणजे लिंबू. करपलेल्या भांड्यावरचे डाग साफ करण्यासाठी लिंबाचा रस फायदेशीर ठरतो. यासाठी तुम्हाला फक्त एवढंच करायचंय की त्या भांड्यावर पुरेशा प्रमाणात लिंबाचा रस लावा आणि काही काळ तसंच ठेवा आणि यानंतर भांडं स्वच्छ करून घ्या. खरं तर लिंबाच्या रसामध्ये असलेल्या आम्लामुळे डाग स्वच्छ होतात. यानंतर तुम्ही बेकिंग सोडा सुद्धा वापरू शकता. बेकिंग सोडा वापरताना तुम्हाला थोडी वेगळी पद्धत फॉलो करायची आहे. यासाठी करपलेलं भांडं तुम्हाला गॅसवर ठेवून त्यात व्हाईट विनेगर टाकायचंय. यानंतर सुमारे 10 मिनिटं तसंच ठेवायचंय. भांडं थंड झाल्यावर त्यात 2 चमचे बेकिंग सोडा ॲड करा. यानंतर भांडं नीट स्क्रबरने स्वच्छ करून घ्या. तुम्हाला भांडं चकचकीत झालेलं नक्कीच दिसेल. विनेगर देखील एक बेस्ट स्वच्छता एजंट आहे. दुधाचं करपलेलं पातेलं स्वच्छ करण्यासाठी तुम्ही विनेगर वापरू शकता. यासाठी करपलेलं भांडे काही वेळ विनेगरमध्ये भिजत ठेवा आणि नंतर कोमट पाण्याने आणि साबणाने स्वच्छ धुवून घ्या. तुम्हाला या किचन टिप्स कशा वाटल्या आम्हाला नक्की कमेंट करून कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.